नमस्कार. श्री नागराज शास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण चाळीसाव्या प्रवचनातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. एकदा एका मुलाला बाप त्याचा मारत होता बरं का. त्याने काय केलं होतं कुणास ठाऊक, मारत गेला. तो मुलगा पळायला लागला, हा मागे गेला. तो मुलगा गेला आणि आजोबांच्या मागे उभा राहिला. बापाला काठी टाकून यावं लागलं त्याला. बाप काठी घेऊन नाही आला. तो आहे म्हटलं की बाकीचं गळतं, काठी गळते. मग तो आहे हे दाखवावं असं म्हटलं म्हणजे आपोआप गळते. तो विसरतो म्हणून तसं नामाचं आहे. असं आपण केल्याशिवाय खरं प्रेम येणार नाही. म्हणून तो आहे त्याच्या सान्निध्याची जाणीव रात्रंदिवस राहणं प्रत्येक गोष्टीत ठेवावी. प्रपंचामध्ये कोणत्याही व्यवहारामध्ये होणाऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये, फळाच्या कोणत्याही अपेक्षेमध्ये जे घडेल त्याच्यामध्ये त्याचा हात आहे ही भावना ठेवावी. अगदी अपायकारकच खास नाही, खरोखर सुखाचं आहे अगदी. अहो ते की नाही काय होतंय, जरा कठीण शब्दात सांगितलं काही सांगितलं की जरा जास्त पटतं, पण जी गोष्ट सोप्या शब्दात सांगितली त्यात काही नाही वाटतं. आता कठीण शब्द यायला विद्वत्ता लागते, ती आपल्याजवळ नाही आणि त्याचा उपयोग फारसा होत नाही हो, नाही फारसा त्याचा उपयोग होत नाही. एक आहे, पण हे सत्य स्वरूपात आलं पाहिजे. हे बोलण्यापुरतं आहे असं वाटता कामा नये. हे आचरणात आणण्याकरता आहे ही भावना ठेवून वागलं पाहिजे. हे जो करील ना, आणि नामात प्रेम येत नाही तर प्रेम शब्दच काढून टाकला पाहिजे. नाम हे जर नसेल, निस्वार्थ जर कुठे प्रेम असेल तर नामात आहे. स्वार्थ ही उपाधी आणि निस्वार्थ ही निरुपाधी. आणि ते प्रेम नामामध्ये आहे. आणि निस्वार्थी कसं, त्याहून दुसरं काही हवंसं न वाटणं. हां, देव नाही, देवदर्शनसुद्धा नाही असं वाटणं, अमकं हवंसं न वाटणं, कोणतंही व्हावं हा नामाचा अनुभव आहे. आता नाही मला वाटत काही हवंसं, असं जेव्हा होईल ना तेव्हा खरं. त्याला मग असं वाटेल देव हवा असं म्हटलं की तो नाहीसा होतो आधी. त्याच्यामध्ये म्हणजे नामात तो आहेच माझ्याजवळ, ही भावना होते नाही का. तेव्हा तुम्ही दर्शनाला जा म्हणतो तेव्हा तो आता माझ्याजवळ नाही असं आपण म्हणतो, पण नामात तो आहेच असं म्हटल्यानंतर तशी आमची भावना वाढली की होईल. काही करू नका, नामस्मरण करा. उद्योगधंदा, नोकरी चाकरी जे होईल ते करावी. तो ठेवील त्यात समाधान मानावं. समाधान ही देणगी मानावी. समाधानासारखं सुख नाही. अगदी खटपट काय, आपल्याला सवय अशी झाली आहे ना, त्या वस्तूतून समाधान घ्यायची सवय झाल्यामुळे ते समाधान नको, वस्तू द्या आधी म्हणतो आम्ही.
मगाशी मी सांगितलं, अक्षरशः गोष्ट खरी आहे बरं का. एक जण मनुष्य काशीहून आला, रामेश्वरला चालला होता. काशीहून आला, एक दिवस वाटेत मुक्काम करत चालला बरं. लोकांकडून चार पैसे गोळा करावे, वर्गणी करावी, जावं. तेव्हा आल्यानंतर त्याने काही पैसे गोळा केले. कोणी त्याला सांगितलं, बुवा शेटजी मोठा व्यापारी आहे, चांगला आहे, उदार आहे, तू जा, तुझं काम होईल. त्याने दहा वीस रुपये मिळवले. तीस रुपये काहीतरी लागत होते त्याला जायला. तो आल्यानंतर गेला. तो म्हणाला, कुठे कसं जायचं? काशीहून आलो, रामेश्वरला जायचं आहे, माझ्याजवळ पैसे नाहीत. शेटजी म्हणाला, मग तुम्ही काही जमवलंय का? जमवलेत म्हणाला. किती जमलेत? म्हणाला, बावीस रुपये जमलेत. मग तुम्ही असं करा म्हणाला, बावीस रुपये मला द्या, तुम्हाला तीस रुपयाचं तिकीट काढून देतो. तो म्हणाला, तिकीट नका काढू, तुमच्या इच्छेनं काय जे द्यायचं असेल ते द्या. आता तो जर बावीस रुपये घेऊन तिकीट काढून देतो तर नको घ्यायला. तो म्हणतो द्यायचं ते द्या, मी भिक्षा मागेन, अशी आपली अवस्था आहे. तो म्हणतो समाधान देतो, हा म्हणतो वस्तू द्या. नाही, असा फरक पडतो आपल्यामध्ये. असं आहे नवल आहे यात. तो देशील त्यात राहीन, मजेत राहीन, आनंदात राहीन. हा अनुभव कसा आहे? चोवीस तासाचा अनुभव आहे हा. तो अनुभव वेगळा आहे. हा अनुभव आपल्या वृत्तीचाच आहे. हा चोवीस तास अनुभव घेतल्यासारखा आहे. समाधानात राहीन जरूर मी. जेव्हा लोक म्हणतील असा कसा बुवा प्रपंच हा, तेव्हा तुकारामांच्या बाबतीत लोक नव्हते का म्हणत, हा कसला प्रपंच हा? अजूनसुद्धा लोकांना काळजी वाटते तुकारामांचा प्रपंच पाहिला म्हणजे. तुकारामांसारखा भक्त होशील असं म्हणेल तर अशा प्रपंचाशिवाय भक्त होऊ दे म्हणेल. तुकाराम बुवांचा प्रपंच नको, मग भक्ती बरी आहे नाही? म्हणून काही नाही, अगदी आनंदात तुम्ही राहा. आहे, राम कल्याण करील, अगदी मजेत राहावं अगदी. नाही कसं आहे, हा प्रयोग करण्यासारखा आहे. परवा कोण म्हणा म्हणालं की ते इंजेक्शन असतं ना इंजेक्शन, तेव्हा पहिल्यांदा प्रयोग कुत्रा मांजरावर करतात हां. तेव्हा बाहेरचा प्रयोग आपल्या घरातच करावा, फार बोभाटा नाही, नाही का? नाही म्हणजे एकमत कसं करावं, दोन मतं झाली तर एकमत कसं करावं, ह्याचे प्रयोग आपल्या घरी जर केले ना तर बाहेर मग करता येईल. कारण घरी का म्हणतो बोभाटा नाही, ते कुत्रं मांजर इंजेक्शन द्यायचं कोण घेत त्रास घेत आहे नाही, तसं आपण करावं म्हणजे मजा होते अगदी. परमार्थाला वेळ लागतो म्हणणं खरं नाही. जी गोष्ट चोवीस तासाची आहे त्याला वेळ कोणता? मागे असं बघा, आपल्यापैकी काशीला जायला निघाले, यात्रेला जायला निघाले. यात्रेला जाण्यासाठी रजा घेणं ही यात्रा नव्हे, नाही का? सामान घेणं ही यात्रा नव्हे. इथून गाडीत बसून स्टेशनवर जाणं ही यात्रा नव्हे. आगगाडीत बसणं ही यात्रा नव्हे.
पण हे यात्रेसाठी सगळे जमलेले आहेत लोक. रजा का घेतली? यात्रेसाठी. गाडी का पकडली? यात्रेसाठी. म्हणजे सगळं यात्रेसाठी केल्यासारखं होईल. आणि मग डब्यात खाल्लं प्यायलं काय? यात्रेसाठी. म्हणजे भूक लागली, काय खाल्लं? आम्ही जे जे केलं ते यात्रेसाठीच केलं आहे. म्हणजे यातली होणारी प्रत्येक क्रिया ही यात्रेसाठी आहे नाही का? मग कोणीही विचारलं की आम्ही यात्रेला चाललो म्हणेल. कोणतीही क्रिया यात्रेला सोडून अशी नव्हे, प्रत्येक क्रिया त्याला जोडून. आपण आगगाडीत बसून खा, बोला, गप्पा करा, वेळ चांगला जावा म्हणून कोणतंही का होईना पण त्याला जोडून आहे. पण यात्रेकरता हे आपलं काम आहे असं नोकरी चाकरी करताना मी भगवंताकरता आहे जर म्हटलं तर नोकरी कशाला आड येईल मग? त्यावर ते गृहस्थ म्हणाले, पण नोकरी करताना एवढं त्यात बुडून जातो की विसरून जातो सगळं. त्यावर महाराज म्हणाले, तेच माझं म्हणणं, ते आपण ठेवलं पाहिजे. मी त्याच्याकरता आहे आणि त्याच्याकरता हे करणं भाग आहे. आमचं उलट झालंय आता, सगळ्यांचं नाही पण आमचं कसं झालंय, त्या नोकरीकरता भगवंत आहे असं आम्हाला वाटतं. प्रपंचाकरता भगवंत असावा, मुलं बाळं, घरदार, पैसा अडका, देणं घेणं याच्याकरता भगवंत असं वाटतं. मग त्याच्याकरता म्हटलं तर कायम राहतं, शेवटी राहतच आहे. ज्याच्याकरता ते आहे तो म्हणतो ते मग शिल्लक राहीलच कुठेतरी. मी प्रपंचाकरता आहे हे चोवीस तास आमच्या लक्षात आहे नाही का? कारण त्याकरता मी सगळं करतोय. त्याऐवजी मी भगवंताकरता प्रपंच करतोय म्हटलं तर प्रपंच लक्षात राहणार नाही, भगवंत तेवढा राहील. कारण मी करतो त्याच्याकरता. मग अडचण कुठे आहे? हे करणं खरं जरूर आहे. तेव्हा मनानं त्याचं होऊन राहावं. गंमत झाली, एक मनुष्य होता, वयाने बराच मोठा होता, चाळीस पंचेचाळीस वर्षाचा होता. त्याचं नाव काही निराळं होतं. पुढे त्याच्या मावशीने त्याला दत्तक घेतलं. दत्तक घेतल्यानंतर त्याचं नाव बदललं. नाव बदलल्यावर जी मुलं बाळं झाली ती नवीन नावाची झाली. दत्तक घ्यायच्या आधी आडनाव निराळं होतं. त्याच्या घरातली सगळीच मुलं म्हणायची, आम्ही सगळी तुमची मुलं, मग त्याचं आडनाव हे आणि तुमचं आडनाव कसं हे? तो म्हणाला, ही मुलं दत्तक घ्यायच्या आधीची, आता आपण भगवंताला दत्तक गेलो असं म्हणू. मग कशाला नाव बदलायला पाहिजे नाही का? मग जे करीन ते त्याचंच आहे नाही का? म्हणजे आपण जन्माला आल्यानंतर दत्तक घेतल्यानंतर आधीही नाहीच आहे आमची, नाही? म्हणून त्याला पकडून राहावं म्हणजे होईल ना. आणि हे करणं खरंच कल्याणाचं आहे. मनानं व्हावं, अगदी करावं, जगातलं एक सोडून. अगदी मनात जे आहे ना ते जगात दिसण्यासारखं नाही, जगात दिसत नाही ते मनासारखं नाही. एखादी मुलगी, लग्न होऊन आलेली मुलगी सासरी गेली. सासरी गेल्यानंतर सासू सासरे, नणंदा होत्या, जावा होत्या, दीर होते, सगळ्यांचं चोवीस तास काम करायची. अगदी नवीन आलेली मुलगी एवढं करायची. एखाद्या वेळेस नवऱ्याचं काम बाजूलासुद्धा ठेवेल, पण त्या सगळ्यांची कामं करायची, सगळ्यांशी बोलायची, चालायची, नवऱ्याशी काही भाष्यसुद्धा करायची नाही. पण ती म्हणते, ह्यांच्याकरता मी एवढं सगळं करतेय, नवऱ्याकरता मी आहे, हे लक्षात ठेवून वागते ती.
सासू सासऱ्यांचं सगळं करील तर नवऱ्याचा बाप आहे म्हणून करील, जगाचा बाप म्हणून नाही करणार नाही. आता त्याचं आहे म्हटल्यानंतर बाकीच्यांचं करत राहील, त्याचं कमी करेल पण त्याच्याकरता म्हणून करील. तसं तो भगवंताच्या जपाला थोडा वेळ बसेल पण त्याच्याकरता जप आहे म्हटल्यावर, तसंच नोकरी कर त्याच्याकरता आहे म्हटलं तर मग नोकरी का आड येईल नाही, मग नाही यायची. कारण जसं ती नवऱ्याचं कमी करते आणि बाकीच्यांचं इतकं करते, त्यांना वाटेल मुलगी खरंच चांगली आहे, पण त्याच्याकरता म्हणजे नवऱ्याकरता चांगली आहे नाही का, असं मला वाटतं करायला पाहिजे. म्हणून मनानं अगदी त्याचं म्हणजे भगवंताचं होऊन राहावं. खरं म्हणजे गंमत आहे, मग मजा आहे आणि खरी गंमत होते हो. आणि आपली खरी गंमत काय आहे, आपण ते रूप बनण्यापेक्षा आपण ते वरवर केलं की दिसतं, म्हणजे प्रत्यक्षात होतं ना, ते रूप बनून नाही होत. समजा एखादं नाटक आहे, नाटकामध्ये राजाचं काम करायचं आहे, म्हणजे असं राजालाच का नाही काम करायला लावत म्हटलं तर करील चांगलं काम नाही. राजा हा नाटकात काम चांगलं करणार नाही, तो शिपायाचं काम चांगलं करील एखाद्या वेळेस नाही. जो जो आहे ते त्याला करता येत नाही. आम्हाला बतावणी उत्तम करता येईल खरं. आम्ही बतावणीमध्ये फरक काय करतो, बतावणी करतो परमार्थाची आणि करत बसतो प्रपंचाची नाही. अगदी बतावणी अशी करावी की वा याच्यासारखं नाही जगात कोणी. हा आपल्या घरच्या प्रत्येक माणसाला वाटावं की याचं अत्यंत प्रेम माझ्यावर आहे. हेच जनप्रियत्वाचं एक लक्षण आहे बरं का. जनप्रियत्वाचं लक्षण काय, प्रत्येकाला वाटलं पाहिजे याचं माझ्यावर प्रेम जास्त आहे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे, प्रत्येकाला असं वाटणं हे जनप्रियत्वाचं ल खरं लक्षण आहे. आता ह्याच्या उलट प्रत्येकाला ते नको आहे असं वाटतं हे नाही, ते काही खरं नाही, नाही का. तेव्हा जनप्रियत्वाची खूण ही प्रत्येकाला मी हवासा असं वाटलं पाहिजे आणि मी हवासा वाटायला माझं काही नसलं पाहिजे, सगळ्या लोकांशी सामील व्हायला माझं काही नसलं पाहिजे. माझं काही नसलं की सगळ्यात सामील होता येईल. आणि माझं जे आलं की बिघडायला लागतं, तेव्हा माझं म्हणणं काय, आपण भगवंताचं दत्तक मूल होऊन जाऊया. ते दत्तक जन्मल्यापासून झाल्याकारणानं पूर्वीची पोरं वगैरे काही भानगड राहिली नाही कधी. एक बाई आहे, ती कोल्हापूरला असते, मोठी कर्तबगार आणि हुशार आहे, चांगली बाई आहे. तिनं आपल्या बहिणीच्या मुलाला दत्तक घेतलं. तिला मूलबाळ नाही. तेव्हा गंमत काय झाली, त्या मुलाला मुलीच झाल्या दोन आणि तो गेला. आता मला सांगा, दत्तक घेऊन सुद्धा त्याचा उपयोग झालाच नाही कधी काही. माझं म्हणणं असं, आपलं भगवंताशी नाही, एकदा आपण त्याचं होऊन राहिलं ना, आपण त्याचे होऊन राहिलं ना की सगळं जुळतं, सगळं होतं. आणि तेवढ्यापुरतं आपल्याला करायचं आहे. एखाद्या नाटकामध्ये राक्षसाचं काम जरी केलं, बारा तास चोवीस तास राक्षस थोडाच येतो.
तो पडद्याच्या आत गेला की झाला आपला संसार. तेव्हा कचेरीतून आल्यानंतर आपण नाही का, नाही त्याच्यापुरतं आहे ते, ते पाहिजेच. तेच समजा एखाद्याने नाटकात राक्षसाचं काम केलं आणि बायकांसारखं बोलला तर ते नाही जोडायचं. तेव्हा माझं म्हणणं काय, ही वृत्ती आपण ठेवून वागूया. हां, आनंदात राहा, होईल तेवढं नामस्मरण करत जा, असा सुंदर काळ घालवा अगदी. शेवटी पेन्शन घेतल्यानंतर अधिकारी चांगला होता म्हणता कामा नये, तो मनुष्य चांगला होता असं म्हटलं पाहिजे. अधिकारी चांगला असेल, हाताखालची माणसं कधी कोणाचं काही ठेवलं नाही, काही नाही, अधिकारी चांगला असेल, पण मनुष्य म्हणून चांगला म्हणण्यात जी गंमत आहे, मनुष्य म्हणून चांगला होणं हे भगवंताला हे अपेक्षित आहे. हे बाकीचं आपलं कर्तबगारीचं आहे नाही. भगवंताला आनंद होण्यासारखा असेल तर अधिकारी चांगला म्हणून आनंद नाही व्हायचा, त्याला मनुष्य चांगला पाहिजे आणि ते बनलं पाहिजे आपण. पण एवढं आपण करावं हां, मग हे कशाला आड येईल? आणि हे करणं खरंच जरूर आहे. आणखी काय, नोकरीची अडचण, पण तिथे किती शंभर लोकांना सांभाळलं पाहिजे. वरचा मनुष्य काय म्हणतो, खालचा मनुष्य काय म्हणतो, इथे परमार्थात एकालाच सांभाळायचे हे सोपं आहे हो. पण काय आहे सोपं का नाही? आमची अपेक्षा वेगळी आहे म्हणून. दोरी असली समजा अगदी आणि दोन्हीकडनं दोर खेचायला लागले तर तसं झालंय. मी म्हणतो माझ्या मताप्रमाणे जा, तो म्हणतो माझ्या मताप्रमाणे जा. खेचली म्हणजे बिघडतं मग, नाही का? आपल्याकडून खेच बंद केली पाहिजे, नाही ओढायचं. आणि जो खेच नाही ओढणार ना त्याला यश, यश आहे त्यामध्ये. हां, कोणी असो, तो पुरुष असो बाई असो, खेचाखेची झाली की बिघडलं. दोघांनी दोन्ही बाजूने एकदम खेचता येत नाही, एकाने सोडलं तर काय बिघडलं? खरं प्रेम आहे त्याच्यामध्ये. आणि जो जाईल तो भगवंताला प्रिय आहे जास्त, जो नमतं घेईल तो भगवंताला आवडतो, आणि ते आपण करणं जरूर आहे. म्हणजे भानगडीत कुठे राहिले नाही कधी नाही. प्रवचन एक्केचाळीस. हो या हं बाळ, या बरं बाळ या. खरंच तुम्ही फार चांगलं काम केलं यात शंकाच नाही बरं का. आता इथे येऊन सांगायचं खरंच कारण नाही. जे मी सांगणार किंवा ज्याची मला अत्यंत आवड आहे, खरोखर मनुष्याच्या कल्याणाचं जे आहे अशी माझी खात्री आहे, तेच साधन तुम्ही करता. ते करता हे सांगण्याकरता यायचं खरंच कारण नाही नव्हतं बरं बाळ. हेच करावं हीच माझी खरी खरी इच्छा आहे. भगवंताच्या नामामध्ये खरोखर जर काही असेल, फारच काम कठीण आहे मी सांगतो, तेव्हा भगवंताच्या नामामध्ये तुम्ही राहा. आपल्या जन्माचं कल्याण केल्याशिवाय कधी राहायचं नाही. भगवंत कसा आहे? कष्टमयपेक्षा सुलभ साध्य आहे, सहज साध्य आहे. तुम्हा आम्हाला प्राप्त करून घेण्यासारखं आहे यात काही शंका नाही. मग भगवंताला आपलासा करून घ्यायला साधन जर असलं पाहिजे आहे की जे अत्यंत उपाधिरहित असलं पाहिजे, सहज मिळालं पाहिजे, कुठंही करता येण्यासारखं पाहिजे.
असं हल्लीच्या काळामध्ये, हल्लीच्या युगामध्ये अत्यंत उपयोगी कोणतं असेल तर खरोखर भगवंताचं नाम आहे. आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी आपण करत गेलो, मोठमोठे यज्ञ यागादी झाल्या. हल्लीचा काळ किती कठीण आला सांगा. आपल्या धर्माचा आचार विचारसुद्धा संथपणे करू म्हटलं तर काळाचा व्यय असा होईल, ते करता येणं शक्य नाही, अशी अवस्था आहे. पण कोणत्याही कालामध्ये, कुठल्याही अवस्थेमध्ये भगवंताचा विसर न पडण्याकरता उत्तम साधन असेल तर भगवंताचं नामच खरं आहे. मी सांगतो, त्या भगवंताचं नाम यावं. आपल्याला भगवंताची खरोखर गरज आहे बरं बाळ. आपण असं पहा की आपण किती गोष्टी आपल्या मनासारख्या घडल्या तरी पुन्हा काहीतरी हवंसं आम्हाला वाटतंय. मनाचं समाधान भगवंता वाचून खरं होत नाही असं सगळ्यांनी आजपर्यंत अनुभवाने आपल्याला सांगता येईल. पुष्कळ पोथी पुराणं, पुष्कळ विद्वान लोक आपल्या संगतीला, पण आपला अनुभव आपल्याला काय सांगतो मला सांगा. वयाची इतकी वर्ष आपली घालवली, इतका प्रपंच केला, आता मी सुखी होईन असं धडाडीनं केलं, मला खरंच सांगावं की मला समाधान झालं असं सांगणारे किती भेटतील मला सांगा. आपल्याला समाधान पाहिजे असेल तर एकच भगवंताचं स्थान हवं. भगवंता वाचून समाधान ही गोष्ट नाही खरी, मी सांगतो खरं ना. तेव्हा तुम्ही सर्वांनी माझं एवढं ऐकावं, नामाचा विसर कधी पडू देऊ नका. बायकांना सांगायचं कारण नाही, बायकांना जितकं सौभाग्याचं महत्त्व आहे तसं जीवनामध्ये नामाचं महत्त्व खरोखर आहे, मी सांगतो हां. तेव्हा नामस्मरणात अत्यंत राहा, नामाला कशाची गरज नाही. आपण पाहावं हीच त्रिपुटी आहे. भगवंत, भक्त आणि नाम ही तिघांची त्रिपुटी आहे. ते एकरूप बनायचं असेल तर आपण करणं जरूर आहे. भगवंत निरुपाधिक आहे, त्याचं नामही निरुपाधिक आहे. आपण निरुपाधिक बनणं जरूर आहे खरं. आपण निरुपाधिक बनण्याचा अर्थ असा नव्हे प्रपंचात हे सगळं सोडावं असं खरं नव्हे बरं का. त्या प्रपंचात राहा, तेव्हा प्रपंच करताना प्रपंच करण्याचा माझा हेतू जो कोणता असेल त्या भगवंताची प्राप्ती व्हावी. ज्या मनुष्य जन्मामध्ये मी आलो त्याचं सार्थक करून घ्यावं हा त्याचा खरोखर हेतू आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आपल्या कर्तव्याला कधीही चुकू नका, असं मनात समजू नका. भगवंताची प्राप्ती करण्याकरता कुठे जंगलात बिंगलात जाऊन राहायला पाहिजे, प्रपंच सोडायला पाहिजे असं खरोखर नाही बरं बाळ. आपल्या समर्थांनी आपल्याला शिकवणूक दिली असेल, हीच शिकवणूक दिली. मी आपल्याला सांगतो, सगळे सत्पुरुष आपल्या जगत वंद्यच आहेत, आपल्याला अत्यंत मान्य आहेत. सगळ्या सत्पुरुषांनी, ज्ञानेश्वर महाराज झाले, एकनाथ झाले, तुकाराम बुवा झाले, सगळे सगळे महात्मे आहेत, यात शंकाच नाही. पण सगळ्या संतांनी काय केलं असेल तर फुलातून अत्तर काढले, हे सगळ्या संतांनी केलं. सगळ्या संतांनी फुलातून अत्तर काढलं, पण मातीतून अत्तर काढलं असेल तर समर्थांनीच केलंय.
प्रपंचामध्ये भगवंत कसा गाठावा हे समर्थांनी आपल्याला शिकवलंय. त्याचा विसर कधी पडू देऊ नका. आणि त्याला उत्तम साधन सांगितलं असेल तर भगवंताचं नाम सांगितलंय. मी सांगतो खरं ना, त्या भगवंताचं प्रेम आपल्याला यावं. त्या प्रेमाच्या अभावी आपल्याला विसर पडतोय. ते प्रेम जर कशाने येईल तर माझ्या समजुतीनं प्रेम येण्याकरता तीन गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे. त्यापैकी एखादी गोष्ट जरी आपल्याला साधली ना तर भगवंताचं प्रेम येईल. प्रेम यावं ही गोष्ट खरी आहे. प्रेम येण्यासाठी काय डोकं फोडावं, काय करावं? हे प्रेम भगवंता मला केव्हा येईल? ते प्रेम आल्यानंतर मला त्यांनी कसं वागावं हे सांगायचं कारण राहणार नाही. मूलबाळ होत नसलेल्या बाईला औषध पाणी घेतले, पण मूल झाल्यानंतर प्रेम कसं करावं हे शिकवण्याकरता दुसरी बाई लागत नाही कधी. ते प्रेम जसं आपोआप येतं तसं भगवंताचं प्रेम निर्माण होणं जरूर आहे खरं. आज भगवंताचं प्रेम येण्याकरता तीन गोष्टींपैकी एका गोष्टीची गरज आहे. पहिली गोष्ट जर असेल तर भगवंता वाचून आपलं नडतं की नाही पाहणं जरूर आहे खरं. तुम्हा आम्हाला भगवंता वाचून नडतं असं कुठं होतं आहे मला सांगा. आपल्या सगळ्या गोष्टी व्यवहाराच्या चालल्या आहेत. भगवंताविषयी मला नडलं आहे असं कधी आपल्याला वाटलं का कधी? आता भगवंता वाचून मला चैन पडत नाही, भगवंताच्या प्राप्तीशिवाय माझा जीव तळमळतोय असं कधी आपल्याला झालं का? भगवंता वाचून नडलं आहे असं कधी आपल्याला होत नाही. भगवंताविषयी नडलं असेल तर तुकाराम बुवांना नडलं, समर्थांना नडलं. त्यांनी भगवंताची ही नड ही त्याच्या प्राप्तीने दूर केली. ही नड आपल्याला इथे नाही, हा दोष आहे असं मात्र नाही बरं बाळ. तेव्हा भगवंताची नड आपल्याला नाही. दुसरं जर प्रेम यायचं साधन असेल तर आपलेपणाचं प्रेम हे स्वाभाविक आहे. तुमच्या व्यावहारिक माणसांना कळण्यासारखं आहे बरं बाळ. तुम्हा आम्हाला कळण्यासारखं प्रेम असेल, ज्याला मी आपलं म्हटलं त्याचं प्रेम आपोआप लागू लागतं. ते भगवंताचं प्रेम आपल्याला खरोखर आपलेपणाचं आहे का? जितकं मुलाबाळांचं प्रेम आहे, जितकं देहाचं प्रेम आहे आपलेपणाने वाटतं, तितकं भगवंताचं प्रेम आपल्याला वाटतं का? आपलं मन साक्षी ठेवून आपण सांगू, त्यात कमीपणा कुठेच नव्हे. असं आपलेपण आपल्याला वाटतं का? जितकं भगवंताचा विसर पडल्यानंतर आपल्याला दुःख होईल, पण मुलाचा विसर आपल्याच्याने कधी पडतो का मला सांगा? कधी विसर पडतो असं कधी होत नाही. म्हणजे आपलेपणाचं ठेवणं खरंच कठीण आहे यात शंका नाही. आपली वृत्ती जर कशी असेल तर आपण स्वार्थी माणसं आहोत. जगामध्ये एकमेकांच्या अक्कल हुशारीनं आपण वागणारी आहोत. आणि भगवंतावर प्रेम करणारं पाहिजे असेल तर विश्वासू प्रेम करणारे पाहिजेत. ते प्रेम आता जर नाही, ते प्रेम निर्माण करायला आपलेपण ठेवणं जरूर आहे खरं, पण तो आपलेपणा येणं फार काम कठीण आहे. आपण स्वार्थमूलक जर आपण आपलेपणा ठेवतो, जो आपलेपणा करील त्याच्याशी आपण प्रेम करतो, तर तो आपलेपणा नाही, त्याची नड नाही, आपलेपणा नाही. पण तिसरी गोष्ट मी नक्की सांगतो बरं का, की ध्यानी असो अथवा नसो, काही असो किंवा नसो, त्याचा परिणाम मात्र घडत नाही. असं जर कोणतं असेल तर संगत एक आहे. संगतीचा परिणाम न कळत मनुष्याच्या मनावर होतो, हे आपण पाहतो बरं का.
आपण जेव्हा पाहतो ना, आमचा मुलगा चांगला होता, तो अमक्या संगतीनं बिघडला असं आपण म्हणतो. मग संगतीनं जर मुलं बिघडतात तर चांगल्या संगतीनं सुधारणार का नाहीत मला सांगा? संगतीचा परिणाम झाल्याशिवाय कधी राहत नाही. आणि त्या संगतीचा परिणाम इतका नकळत होतो की परिणाम झाला हे आम्हाला कळतही नाही कधी. इतका संगतीचा परिणाम आहे. संगतीचा परिणाम ही गोष्ट हे प्रेमाचं लक्षण आहे. ज्याचा सहवास असावा त्याचं प्रेम निर्माण होतं हे आपण पाहतो. ज्या गावात आपण दोन दिवस गेलो ना त्या गावाचं प्रेम येतं. तुमच्यासारखी प्रेमळ भक्त मंडळी पाहिल्यानंतर, भगवंताच्या नामात रंगल्यानंतर त्यांचं प्रेम स्वाभाविक निर्माण होतं. आपला विषय ज्याला आवडतो त्याची संगत प्रेमाची आहे आपण पाहतो. आपण एखाद्या घरात गेलो तर पुष्कळ गैरसोय आपल्याला पहिल्यांदा वाटली, पण त्याच्यात चार पाच वर्ष गेल्यानंतर वाटतंय एवढं राहायचं बरं असं वाटतं बरं बाळ. हा संगतीचा परिणाम तुम्हा आम्हा सगळ्यांच्या माहितीचा आहे. तो सहवास करता येईल असं आपण करा. सहवासाची गंमत काय आहे? सहवासाला एक टोक आपल्याजवळ पाहिजे आणि एक टोक ज्याचा सहवास करणार त्याच्याजवळ असायला पाहिजे. असं कुठलं तरी पाहिजे की ज्याचं टोक त्याला आहे आणि एक टोक आपल्याजवळ आहे. याला उत्तम उदाहरण असेल तर एका मुलाने एक पतंग उडवला तो मोठ्या आकाशात वरवर गेला, आकाशात वर गेला, दिसेना इतका वरवर गेल्यानंतर मुलाला विचारलं पतंग कुठे आहे? तो म्हणतो माझ्या हातात आहे. दिसतही नव्हता बरं का, पण माझ्या हातात आहे असं म्हणतो. तो हातात कुठला होता? त्या पतंगाची एक दोरी त्या पतंगाला बांधली होती आणि त्याचं हे शेवटचं टोक त्याच्या हातात होतं. म्हणजे एक टोक जिथे आणि एक टोक इथे असं असेल त्याची संगत आहे असं आपण म्हणतो ना. तो पतंग जसा आपल्या हातात आहे असं म्हणतो तसा भगवंत आपल्यात आहे, आमच्या जवळ आहे असं म्हणायला मार्ग जर कोणता असेल तर एक टोक जिथे आहे आणि एक टोक आपल्या हातात पाहिजे. भगवंतांनी नाना अवतार केले, नाना लीला केल्या, नाना गोष्टी केल्या, पण भगवंतांनी नाम नाही बदललं कधी बरं बाळ. भगवंतांनी किती जरी केलं तरी नाव त्याला काढून टाकता आलं नाही. ही गोष्ट केव्हाही खरी आहे. जे नाव त्याच्यावर इतकं चिकटलं गेलं की इतकं जवळचं असूनसुद्धा कोणतंच नाही कधी. त्याचं रूप बदललं, त्याचे गुण बदलले, त्याच्या लीला बदलल्या, वयानुसार त्याची मोठी मोठी कार्य केली, पण नाम मात्र कायमच ठेवलं खास. मी सांगतो खरं ना. एवढंच ते नाव नव्हे, नाव त्याचं आल्यानंतर जन्माला ऐकता येईल त्याला नाव ठेवलं आणि गेल्यानंतर नाव कायमच राहिलंय. इतकं नावाचं व्यापकत्व आहे. आपण पाहतो ना, म्हणजे ते नाम कसं आहे, इतकं भगवंताजवळ आहे. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं असेल तर मी आपला साधाच मुंबईतलीच अडचण सांगतो. इथले डॉक्टर म्हणतात काही दिवस बाहेरगावी हिंडायला ते जातात, तेव्हा लोकांना त्यांची अत्यंत गरज असते. त्यावेळेला बाहेर गेल्यानंतर एखादा सुट्टीचा दिवस काढून बाहेर जातात तेव्हा ते सांगून काय ठेवतात, कोणी आलं तर गावाला गेलेत म्हणून सांग असं सांगतात. असतात घरामध्ये निजलेले, पण बाहेर गेलेत म्हणून सांग असं सांगतात.
तेव्हा त्याची खूबी काय आहे, बाहेरच्या बाजूला एक घंटा लावलेली असते, ती कोणाला माहीत नसते बरं का, ती घंटा लावलेली असते. हे जिथे निसतात तिथे घंटेचा आवाज जाऊन पोचतो, हे कोणाला माहिती नाही. एक जण गृहस्थ चौकशीला आले तेव्हा अमका अमका मुलगा आजारी आहे, डॉक्टर पाहिजेत, ते कालच गावाला गेलेत, उद्या येतील असं त्यांनी सांगितलं. एक ओळखीचा गृहस्थ होता, तो त्याच्याकडे आला. त्यांनी त्याला उत्तर दिलं, आता गावाला गेलेत, उद्या येतील, उद्या जरूर या, तुमचं आल्यावर निरोप सांगतो. बरं आहे म्हणाला. त्यांनी त्या माळ्याला काय सांगितलं, आमच्या इथे काही काम त्यांनी सांगितलं तेवढं करून ये म्हणाला. तो माळी तिकडे गेला आणि त्यांनी घंटा दाबली. घंटा दाबल्याबरोबर डॉक्टर जिथे निजले होते तिथे घंटा वाजली आणि डॉक्टर धावत पळत आले. हे ऐकल्याबरोबर जो धावत पळत येतो तसं भगवंताचं काम आहे. मी तुम्हाला नक्की सांगतो बरं बाळ, भगवंताच्या नामाचा ध्वनी जितक्या लवकर ऐकू येईल तितकं गुणवर्णन नाही ऐकू येणार कधी. भगवंत गुणाला लुब्ध नाही, तो नामाला लुब्ध आहे खास. मी सांगतो खरं ना. तेव्हा नाम तुम्ही भगवंताचं घ्या. तुम्हाला एकच मी सांगतो, सोडायला नको, धरायला नको, काही नको. जी परिस्थिती आज परमात्म्यानं दिली, गरिबी असो, श्रीमंती असो, विद्वान असो, अडाणी असो, जी परिस्थिती परमात्म्यानं दिली त्या परिस्थितीत समाधान माना. याचा म्हणण्याचा अर्थ ते बदलण्याचा प्रयत्न करू नका असं मुळीच नाही बरं का. व्यवहार बुद्धीने तुम्हाला प्रयत्न करायचा असेल ते करा, पण यश देणारा परमात्मा आहे ही जाणीव ठेवून तुम्ही वागा. माझ्या म्हणण्याचा हेतू एकच की तुम्ही खरं करत असताना भगवंताचा विसर न पडेल एवढी गोष्ट खुणगाठ बांधून घ्या. तेव्हा तुम्ही एक गोष्ट करत असताना हे परमात्म्याच्या इच्छेनं चाललंय ही जाणीव ठेवून रात्रंदिवस राहत जा. ज्या परिस्थितीत परमात्म्यानं आपल्याला ठेवलं आहे ती परिस्थिती मला अनुकूल आहे ही भावना ठेवून तुम्ही त्याच्यात वागा. आपल्या कर्तव्याला कधीही चुकू नका. अगदी सगळ्या ग्रंथाचं सार असेल तर गीता ही सगळ्यांची माऊली आहे असं सांगतात, बरं बाळ. सगळे ग्रंथ तेथून निर्माण झाले ते गीतेनं. भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं ते तुमच्या आमच्या सगळ्यांकरता आहे, त्याच्याकरता इतर नव्हे. तुम्हाला सगळ्यांना गोष्टी माहीत आहे. शेवटी मी एकच गोष्ट सांगतो, भगवंतांनी अठरा अध्याय लिहून त्याला काय सांगितलं? जो लढायला तयार होत नव्हता तो लढायला त्यांनी तयार केलं हेच सांगितलं ना. सांगताना एकच सांगितलं, यश अपयश काय मिळायचं ते मिळेल, यश अपयश हे प्रारब्ध घेऊन येईल, पैसा अडका मिळणं हे प्रारब्धाच्या अधीन असेल, पण तुला यश अपयश तू पाहू नको, तुझं कर्तव्य कोणतं ते तू पहा. ते त्यांनी त्याला सांगितलं ना. तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्तव्य लढायचं तुझं कर्तव्य आहे, तू कर्तव्य म्हणून ते काम कर, पण नुसतं कर्तव्य म्हणून सांगितलं नाही, ते कर्तव्य करताना माझं स्मरण राख हे त्यांनी सांगितलं. तेच तुम्हा आम्हाला योग्य आहे बरं बाळ. तुमचं कर्तव्य कोणतं असू द्या. बायकांना खरंच सांगायचं कारण नाही. बायकांनी जितका धर्म पाळला, जितकं रक्षण पातिव्रत्याचं केलं, तितकं बाकीच्यांना कठीण पडतं यात शंका नाही. पतीसारखं दैवत नाही समजून आपलं कर्तव्य आपण जे केलं, आपला प्रपंच हाच भगवंतांनी दिलेला आहे असं समजून चाला. आपल्या प्रपंचात दुसरं नको. देहानं पतीची सेवा, मनानं भगवंताचं स्मरण करा, आपल्या घरातलं कर्तव्य करणं, हेच जर देवाच्या स्मरणात केलं तर माझी खात्री अशी हे परमार्थाचं साधन म्हणून म्हटलं जाईल. परमार्थाच्या साधनाला अडचण जर असेल तर एकाच गोष्टीची आहे, अकर्तेपणानं कर्म करत राहिल्यानं हे परमार्थाचं साधन होतं. आणि कर्तेपणानं परमार्थ जरी केला तरी तो प्रपंचच होईल, खास मी सांगतो. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकच ठेवा, आपल्या कर्तव्याला कधीही चुकू नका. आपलं जे कर्तव्य आपलं निश्चित झालं असेल, जे विहित कर्तव्य असेल, ते आप्त इष्ट सखे सज्जन कोणी का असेना, त्यांच्याशी जे आपलं कर्तव्य असेल ते कर्तव्य अत्यंत मनापासून करा. पण ते करताना परमात्म्याचा विसर मात्र पडू देऊ नका. भगवंताचं स्मरण हा प्राण आहे. या बाकीच्या गोष्टी, या बाकीची इंद्रिय आहेत खरी. हात पाय हे जसे असतात तसे कोणतेही धर्म असो, देवधर्म असो, क्षेत्र असो, दानधर्म असो किंवा कोणतीही पारायणसुद्धा कोणतंही असो, ही इंद्रियांसारखी आहेत. पण त्याचा प्राण असेल तर भगवंताचं स्मरण आहे. हे स्मरण विसरून जर बाकीचं केलं तर खरं काय उपयोग होईल? मला खरं असं वाटतंय भगवंताचं नाम त्यासारखं हितासारखं कोणतं नाही. अत्यंत सुलभ सोपं जर कोणतं असेल तर भगवंताचं नाम आहे. ते नाम तुम्ही मुखात ठेवा, भगवंताचं प्रेम हृदयात ठेवा आणि कर्तव्याला कधी चुकू नका. माझी खरी खरी खात्री आहे, माझी समजूत, माझी ठाम समजूत आहे. अगदी भगवंताला साक्षी ठेवून मी तुम्हाला सांगेन, याहून परमार्थ हा तिसरा आहे असं म्हणणं कधी बरं होणार नाही. कर्तव्यात भगवंताचं स्मरण, कर्तव्याची जागृती, त्यात भगवंताची स्मृती, हीच भगवंताची आपल्याला शिकवण आहे. आणि हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवून वागा बरोबर. तुम्ही जोपर्यंत आपली जगाकडे आस असेल ना तोपर्यंत भगवंताकडे आपलं मन लागत नाही. मनाची आस भगवंताकडे ठेवू, देहानं आपला व्यवहार आपला सांभाळू. आज इथेच थांबवू. हरि ओम तत्सत.